P S storyteller कथांचे अनोखे विश्व या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपणास ही कथा खूप आवडत आहे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. चला तर सुरुवात करूया आजच्या कथेला भागा आजच्या कथेच्या भागाला नाव आहे एकदाच माफ करशील का, भाग अठरावा, लेखिका प्राची सुळे. पुढे विंडोवर लावलेल्या पांढऱ्या शुभ्र झिळमिळीत पडद्यांतून सूर्याचा प्रकाश आत येत होता. अलार्म कसा झाला नाही विचार करत अनघाने टेबल क्लॉक हातात घेतला आणि स्वतःशीच हसली. आज संडे आहे आणि संडेचा अलार्म आपण लावलेला नाही. साडेआठ वाजले होते. पटापट स्वतःचं आवरून तयार होऊन ती बाहेर आली. डायनिंग टेबलवर केशव प्लेट्स मांडत होता. अनघा बसल्यावर त्यांनी चीज टोस्ट आणि ऑरेंज ज्यूस ठेवले. अनघाने हसून त्याला thanks म्हटले. तो गेला. अनघाचा अर्धा नाश्ता संपत आला आणि फोनची रिंग वाजली. तिने फोन घेतला तर मनोहरराव होते. बाबा गुड मॉर्निंग, ती म्हणाली. Good morning. तुझ्याकडे सकाळ आहे आणि इथे दुपार आहे. बरं, मी अशाकरता कॉल केला की यशचं फ्लाईटचं बुकिंग कन्फर्म झालं आहे. हिथ्रो एअरपोर्टला लँडिंग आहे. इथून रात्रीचं तीन वाजताचं फ्लाईट आहे. तिथे साधारण सकाळी दहा वाजता उतरेल. तू कोणाला पाठवणार आहेस का त्याला रिसीव्ह करायला? त्यांनी विचारले. हो बाबा, ड्रायव्हरला पाठवणार आहे. त्याच्याकडे त्यांच्या नावाचा बोर्ड असेल. बरं, आणि तू ऑफिसला जाणार आहेस की घरी थांबणार आहेस? मनोहर यांनी सरळ प्रश्न केला. बाबा, अजून काही ठरवले नाही, बघते कसं जमतं ते. अनघा काहीतरी पुटपुटली. मनोहररावांनी इंडिकेशन ओळखलं. बरं, ठेवतो मी फोन, आणि काही लागलं तर फोन कर. त्यांनी फोन ठेवून दिला. बाबांनी असं विचार असं काही विचारलं की त्यावर काय उत्तर देणार हेच सुचत नव्हतं. यशना आणायला मी गेली असती, पण पण काय बोलू मी आणि ते काय बोलणार? परत एकाच गाडीतून यायचे. त्यांच्या एवढ्या जवळकीची आपल्याला सवय तरी आहे का? तिला आठवूनही आठवत नव्हते लग्न झाल्यावर ते किती वेळा गाडीने एकत्र फिरले होते. कधीच तसा प्रसंगही आला नव्हता. पटकन ती भानावर आली. नकोच त्या आठवणी. आता यश येत आहेत म्हणजे त्यांच्यासाठी दुसरी रूम व्यवस्थित करून ठेवायला हवी. पण इथेच तर सारा प्रॉब्लेम होता. जर ती आणि यश नवरा बायको आहेत तर यश वेगळ्या रूममध्ये का राहत आहेत असा सरळ प्रश्न घरातल्या नोकरांना पडणारच. तेव्हा काय करायचे? म्हणजे दोन वर्ष जी आदराची जमापुंजी मिळवली ते या नात्याच्या दुराव्याने कदाचित उतरू शकते. अनघा विचार करत होती पण उत्तर सापडत नव्हते. जाऊ दे, आता जास्त विचारच नको. तिच्या बेडरूमच्या बाजूची रूम तिने मनासारखी लावून घेतली. तिचा मोबाईल वाचला वाजला तसं तिने पाहिलं. आर्यन आहुजा कॉलिंग येत होतं. ह्याने कशाला कॉल केला आता? किंचित त्रासून तिने कॉल घेतला. Good morning dear Anagha. Good morning. काय काम होतं? अच्छा, म्हणजे मी कामासाठी कॉ कॉल करतो असं का? आर्यन बोलला.
तसं नाही, आज सुट्टी आहे मला आणि. तेच तर, आज तुला सुट्टी आहे तर लाँग ड्राईव्हला जाऊया का म्हणून विचारतोय. खूप महिने झालेत आपण कुठे बाहेर गेलो नाही आहोत. सो प्लीज जाऊया का? त्यांनी विचारले. नो नो, मला घरात खूप कामं आहेत आणि सारी कामं नोकरांवर नाही टाकू शकत. Next time. Anagha आवर्त घेत बोलली. अनघा, what यार, don't be so rude. किती मस्का लावावा लागतो तुला. विसरतेस आपण खूप क्लोज फ्रेंड्स आहोत. भले तू मला लाईक करत नाहीस, but still I like you and love you. Aryan खूप दुःखी आवाजात बोलला. उद्या यश येत आहेत आणि हा आर्यन असा सारखा कॉल करेल, मेसेज करेल तर ते बरं नाही दिसणार. अनायसे आज सुट्टी आहे आणि तो भेटायला बोलवतो आहे तर भेटूनच बोलता येईल. पहिलं त्याला सारखं कॉल किंवा मेसेज करायचे नाही असं सांगायचं आणि माझं त्याच्यावर मुळीच प्रेम नाही हेही सांगायचं. किती वेळा सांगितलंय, पण आज शेवटचे सांगायचेच. अनघा विचार करत होती. Hey Anagha, are you there? Aryan मोठ्याने ओरडला. Yes yes, very much. Okay, let's meet today, but जास्त लांब आणि जास्त वेळ नाही देता येणार. घरी खूप खूप कामं आहेत. ती पुन्हा बोलली. हो ग बाई, टिपिकल इंडियन वुमन. तो हसला. मी तुला अर्ध्या तासात विलावर घ्यायला येतो. Be ready. लिसन, आतमध्ये येऊ नकोस. गाडी बाहेरच थांबव आणि कॉल कर. मी येते. Okay dear, no problem, येतो मी. तो म्हणाला. नाईलाजाने अनघा तयार व्हायला गेली. कारण उद्या यश घरी, ऑफिसमध्ये असतील तेव्हा सारखं बोलता येणार नाही. ती तयार व्हायला गेली. एक लाईट कलरचा फुलांची प्रिंट असलेला टॉप तिने काढला आणि डार्क ब्ल्यू कलरची जीन्स, निळ्या खड्याचे कानात टॉप्स, हातात निळ्या खड्यांचे ब्रेसलेट आणि पातळ लेदरचा बेल्ट असलेला रिस्टवॉच. त्याचं आतलं डायलसुद्धा निळंच होतं. जणू काही निलांबरीच. मुलायम केस तिने मोकळे सोडले. डोक्यावर डार्क ग्ला ग्लासेसचा गॉगल अडकवून पर्स घेऊन ती तयार झाली. केशवला दुपारचे लंच करायला नाही सांगितले. बरोबर अर्ध्या तासाने तिला आर्यनचा कॉल आला. अनघा विलाच्या बाहेर आली. तिला येताना पाहून गाडीत बसलेला आर्यन वेड्यासारखा मंत्रमुग्ध होऊन तिच्याकडे पाहू लागला. अनघा गाडीत येऊन बसली. सो प्रिटी, आर्यन हसून बोलला. Thanks. निघायचे? त्यांनी विचारले. हो चल. त्याने कार स्टार्ट केली आणि मस्त स्पीड घेतला. आर्यनची कार पुढे गेल्यावर बरोबर पाच मिनिटांनी एक वॅगनार त्यांचा त्यांना फॉलो करू लागली. अनघा यायला तयार झाली यामुळे आर्यन खूप खुशीत होता. तो मजेत शीळ घालत कार ड्राईव्ह करत होता. मधूनच प्रेमा प्रेमाने अनघाकडे बघायचा. अनघाला त्याचं नवल वाटत होते आणि थोडंही हसूही येत होते. Hey Anagha, are you happy? त्यांनी विचारले. यात हॅपी असण्यासारखं काय आहे? आपण या आधीही भेटलो आहोत तसं ते आजही. अनघाने मोघम उत्तर दिले.
अनघा, माझ्यावर तुझे प्रेम नाहीये हे सांगितले आहेस तू. मी तुझ्या गुड फ्रेंड्स बुकमध्ये येतो माहितीये. Then too I love you very much. जाऊ दे. माझ्या आयुष्यात तू येशील म्हणून गेली दोन वर्ष आस लावून होतो, पण तू तसं माझ्याकडे पाहिलं नाहीस. My bad luck. Aryan खूप दुःखी आवाजात बोलला. बाय the way, आपण कुठे जातोय? तिने विचारले. व्हॅलेंटाईन रोडवर. तिथे मस्त फिरू, मग तुझ्यासाठी शॉपिंग करू आणि लंच करून तुला परत अवनी विलाला ड्रॉप करेन, त्याने प्रोग्राम सांगितला. लंच ठीक आहे, पण शॉपिंग नको आहे. मला काहीही घ्यायचं नाही आहे. उगाच काय शॉपिंग करू? लंच करू आणि जाऊया परत. अनघाला उद्याची चिंता लागली होती, कारण यश येणार होता. सिग्नल आला आणि गाडी थांबली. अनघा समोर बघत होती. तोच आर्यनने तिचा हात हातात घेतला आणि त्यावर त्याने ओठ टेकवून दीर्घ किस घेतली. त्याचवेळी क्लिक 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 त्या क्षणांचे पटापट फोटो घेतले गेले. पण हे यांना कुठे माहीत होतं? सिग्नलला त्यांच्या कारच्या बाजूला ती पाठलाग करणारी वॅगनार उभी होती. त्या कारच्या काचा डार्क होत्या, पण आतून बाहेरचं क्लिअर दिसत होते. आर्यनच्या कारच्या काचा साध्या होत्या. आर्यन, हे काय करतोय? अनघाने रागाने हात हिसकावून घेतला. एवढी काय रागावतेस डार्लिंग? मी कधी तुला किस केले नाही का? Mind your language Aryan, काय बोलतोयस तू? अनघा वैतागली. सो सॉरी, I mean मी तसा खूप प्रयत्न केला, पण तू तसं करू दिलं नाहीस. एकदाच एका बर्थडे पार्टीमध्ये तुझ्या गालावर हलकंसं किस केलं होतं तेवढंच. कार व्हॅलेंटाईन रोडवर थांबली. सुंदर फुलांनी आणि सुंदर कपल्सनी तो रोड फुलला होता. फक्त प्रेम ओसंडून वाहत होतं तिथे. कोणी कोणाच्या मिठीत होते तर कोणी कोणाला किस करत होते. काही जण जगाला विसरून एकमेकांच्या मिठीत विसावले होते. अनघाला आर्यनबरोबर इथे येण्यात मुळीच इंटरेस्ट नव्हता. एकदा त्याला शेवटचं भेटावं याच उद्देशाने ती आली होती. अनघा खाली उतरली. आर्यन तिच्या बाजूला आला आणि तिच्या कमरेला स्वतःच्या हातांचा विळखा घातला. Let's go in the garden dear, तो हसून बोलला. त्याच्या या अचानक कृतीने अनघा गडबडली आणि त्याचा हात रागाने काढण्याच्या नादात तिची हिलवाली सँडल ट्विस्ट झाली. त्यामुळे तिचा तोल जाऊन ती आर्यनवर पडली. पुन्हा क्लिक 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 त्यांचे पटापट फोटो क्लिक केले गेले. ती कार त्या का त्यांच्या कारच्या पाठी उभी होती. आर्यनने ती पडू नये म्हणून तिला अजून घट्ट पकडले. अरे सोड मला, अनघा ओरडली. तिचे मुलायम केस त्याच्या आणि तिच्या तोंडावर उडत होते. तिला अजिबात ते आवडलं नाही. आर्यन, मला नाही यायचे आहे इथे. आजूबाजूला फक्त मिठीतले प्रेमी दिसत होते. ती वैतागली. नक्की तुला इथे थांबायचा मूड नाहीये का? तिच्या खांद्यावर हात ठेवत आर्यन बोलला. पुन्हा क्लिक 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 फोटो काढले गेले. मला इथेच काय, पण आता कुठेही यायचा मूड नाहीये, अनघा रागाने त्याच्याकडे पाहत बोलली.
ओके ओके कूल डाऊन. नको जाऊया इथे पण इथे म नको नको थांबूया इथे. पण मला खूप भूक लागली आहे गं. मी सकाळी फक्त कॉफी प्यायली आहे. कुठल्यातरी छान रेस्टॉरंटमध्ये जाऊया लंचला प्लीज, चालेल का? आर्यन तिची विनवणी करत बोलला. आता जेवणाचा प्रश्न होता आणि त्याने खरंच काही खाल्लं नसेल तर जेवायला नाही बोलणं बरोबर नाही. कोणी आपल्यामुळे उपाशी राहता नये एवढी ती कृतघ्न नक्कीच नव्हती. ओके जाऊया, ती पटकन बोलली आणि कारमध्ये जाऊन बसले. आर्यनही बसला व कार स्टार्ट केली. साईडच्या मिररमध्ये सहज अनघाचे लक्ष गेले. तिला डार्क निळ्या कलरची ती वॅगनार कार दिसली. ही कार मगाशीच आपण बघितली का असा विचार तिच्या मनात तरळून गेला. पण अशा कितीतरी सेम रंगाच्या कार्स असतात. तिने विचार झटकून दिला. लोटस लीफ नावाच्या महागड्या हॉटेलमध्ये दोघे आले. तिथली अरेंजमेंट खूप युनिक होती. कोणाच्या बोलण्याचा, खाण्याचा दुसऱ्या कस्टमर्सना डिस्टर्ब होऊ नये म्हणून छोट्या छोट्या हाय काचेच्या केबिन्स होत्या. एका चांगल्या ठिकाणी रस्ता दिसेल अशा ठिकाणच्या केबिनमध्ये दोघे बसले. तिथून बाहेरचं खूप छान दिसत होते. अनघा, ऑर्डर तू द्यायची. आता नाही म्हणू नकोस प्लीज, आर्यनने तिला बोलू न देता म्हटले. काही न बोलता तिने मेनू कार्ड घेतले व दोन तीन तिच्या आवडीच्या चांगल्या डिशेस ऑर्डर केल्या. त्याला काय आवडतं हे ती विचाराच्या फंदातच पडली नाही. ऑर्डर येईपर्यंतचा वेळ होता. काचेतून तिने बघितले आणि थोडी परत आश्चर्यचकित झाली. ती ती निळी वॅगनार तिथे फुटपाथला उभी होती. Hey, what happened? Aryan तिच्याकडे बघत बोलला. अरे ती ती अरे ती ब्लू वॅगनार आहे ना, तिला मी दुसऱ्यांदा बघते. आर्यनने त्या दिशेला पाहिलं आणि हसायला लागला. अगं, या एवढ्या मोठ्या शहरात अशा शेकडोने असल्या कार्स असतील. तू त्या कारचा नंबर पाहिला होतास का? त्याने प्रश्न केला. नाही. मग? नाहीतर आपण चेक केलं असतं तो नंबर आणि ह्या कारचा नंबर सेम आहे का? Let's ignore it, तो हसत बोलला. त्यांची ऑर्डर आली. अनघाने creamy pasta, fish and curry, shepherd's pie आणि पुडिंग ऑर्डर केले होते. Wow Anagha, simply delicious. तू काय भन्नाट डिशेस ऑर्डर केल्या आहेस गं, सगळ्या माझ्या आवडीच्या. आर्यन खुश झाला. आर्यनने पास्ताचा पहिला स्पून भरला व अनघाच्या तोंडासमोर धरला. हे काय आहे? राहू दे, अनघा ते टाळत बोलली. अनघा, I don't know आपण परत कधी भेटू की नाही, म्हणून आज नाही म्हणू नकोस प्लीज. आर्यनच्या डोळ्यात प्रेम होते. अरे बापरे, हे आता काय? अनघाला कधी घरी जातोय असे झाले होते. परत कुठे भेटायचे आहे असा विचार करून तिने तोंड उघडले. आर्यनने तिला पहिला घास भरवला आणि पुन्हा क्लिक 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 फोटो निघत होते. त्याही पुढे जाऊन आर्यनने अजून एक स्पून भरला व अनघाच्या हातात दिला. आता मलाही तुझ्या हाताने भरव.
प्लीज. अनघाचा नाईलाज झाला. तिने त्याला दुसरा घास भरवला आणि पुन्हा क्लिक. पटापट त्यांचे फोटो काढले गेले. मग मात्र कसलीही डिमांड न ठेवता दोघांनी जेवण संपवले. संध्याकाळचे साडेपाच वाजले. खूप सुंदर माहोल झाला होता. त्याने तिच्यासाठी सिंगल डायमंड असलेला नाजूक नेकलेस आणला होता व जबरदस्तीने तिला दिला. शेवटी अवनी विला आलं आणि अनघा घाईत उतरली. Anagha, thank you very much for making my day very special. आर्यनने तिचा हात पकडत म्हटले. पण अनघा लगेचच दूर झाली. It's okay, निघू आता, मीही दमली आहे. सी you, take care, ती म्हणाली व निघून गेली. ओके बाबा, जातो, आर्यन हसून बोलला. पण त्यापूर्वी ते एकत्र उभे असताना त्यांचे पुन्हा फोटो काढले गेले. आर्यन कारमध्ये बसला व तिला बाय करून निघून गेला. अनघासाठी हा दिवस कायमचा संपला. तिने हा विचारही केला होता की यश आल्यावर काही काळ ओशन बाय the बे हॉटेलमध्ये जायचेही नाही. पण पुढे काय होणार हे कोणाला माहीत असतं का? अनघा घरी आली. केशवने तिला कॉफी देऊ का विचारले. यावेळी तिला कॉफीची गरज होती. हो हो चालेल, thank you, ती म्हणाली. केशव गेला तोच दुसरा नोकर आला. मॅडम, मोठ्या बाईसाहेबांचा फोन होता, तुम्हाला वेळ असेल तर फोन करायला सांगितले आहे. वेळ कशाला हवाय, मी करते आत्ताच, अनघा बोलली व बाजूचा फोन उचलला. फोनवर अवनी होती. हॅलो आई, तुम्ही फोन केला होता का? तिने विचारले. हो हो, हे सांगायला की यशचे पॅकिंग झाले. तुझ्यासाठी लाडू, चिवडा, अनारसे, कोथिंबीर आणि अळूच्या वडीचे उंडे पाठवले आहेत. चहाचा मसाला, लिंबाचं गोड लोणचं आणि छोटं मोठं बाकीचं बारीक आहे, अवनीने सांगितले. आई आई, किती सामान आहे. यशने एवढं सामान आणू नाही देणार कस्टम ऑफिसर. कशाला उगाच एवढं देताय, त्यांना प्रॉब्लेम होईल, अनघा चिंता करत बोलली. अगं काही नाही होत प्रॉब्लेम, ऐक तरी. यशने त्याचं लगेज अगदी नगण्य घेतले बघ. सारे कपडेच घेणार होता ना. उलट तोच म्हणाला कपड्यांची शॉपिंग काय तिथे करेल, पण हे पदार्थ अनघाला परत लगेच पाठवणार येणार नाहीत. मी जातोय तर घेऊनच जातो, अवनी बोलली आणि इथे अनघाच्या डोळ्यात पाणी तरळले. पण का कशाला माहीत नाही. आई, तुमच्या प्रेमाच्या मापाचा तराजू ना फक्त माझ्याकडेच झुकतोय. यशही आहेत, विसरू नका, अनघा मृदू मृदू मृदूपणे बोलली. तुझा हा स्वभाव मला आणि बाबांना आवडतो ग. अमाप आहे तरी रिकामी. आणि आई, नको तो सारखा विषय आता. तुम्ही जे काही पाठवलं त्यावर तर मी आडवा हात मारणार आहे, अनघा हसून बोलली. बरं, उद्या रिसीव्ह करायला ड्रायव्हरला पाठव हां, अवनी म्हणाली. हो, शरदला पाठवणार आहे, अनघा म्हणाली. काळजी घे तुझी, अवनीने बोलून फोन ठेवून दिला.
आता फक्त काही तासच होते यश यायला. अनघाने सारी विला फिरून बघितली. सगळीकडे नीटनेटकेपणा डोळ्याला आनंद देत होता. अख्ख्या स्विमिंग पूलचं तिने पाणी बदलले. यशची रूम पुन्हा एकदा बघून घेतली. पडदे, बेडवरची चादर, कव्हर, फुलदाणी सारं काही मनासारखं सजवून घेतले. आई म्हणाली, मला सगळे पदार्थ मिळावेत म्हणून त्यांनी स्वतःचे लगेज खूप कमी घेतले. आता आले की त्यांची शॉपिंग करावी लागेल. अनघा विचार करत होती. कसे दिसत असतील ते? माझा विचार मनात असेल का त्यांच्या? ती सारखा विचार करत होती. रात्रीचं जेवण तिने नको म्हणून केशवला सांगितले. फक्त ती एक ग्लास दूध घेणार होती. ते परत त्याच खोलीत बसले होते जी अतिशय अडगळीची होती. आज त्या दोघांच्या चेहऱ्यावर हसू होते. तो सोनेरी केसवाला डॅनियल आणि त्याची साथीदार सोफिया दोघे आलटून पालटून अनघा आणि आर्यनचे काढलेले फोटो बघत होते. वेगवेगळ्या अँगलमधून त्यांचे फोटो काढले होते. Danny, forget about our three million. We can demand more money from her. She is the richest lady in the city. Yes darling, I know that, Daniel म्हणाला. डॅनी, तू कोणाला टार्गेट करणार आहेस? आपली खरी शिकार आर्यन आहे. खूप चुना लावलाय आपल्याला. आपल्याच घरात राहून चोरी केली त्याने. पैसे तर त्याच्याकडून घ्यायचे आहेतच, सोफिया म्हणाली. हो, यू आर राईट. पण आता एवढी मोठी बँक पण हाती लागले तर डबल ब्लॅकमेल करू ना. इथून त्या इडियट आर्यनकडून पैसे काढायचे आणि तिथून ह्या ब्युटिफुल लेडीच्या बँकेतून. डॅनी जोरात हसत बोलला. Danny, but be careful. लंडनचे बॉबी म्हणजेच पोलीस आपल्याला दिवस रात्र शोधत आहेत, सोफिया काळजीने बोलली. Yes dear, don't worry. एकदा मोठा हात मारला की इथून सरळ ब्राझील गाठायचं, मग only you and me. Daniel सोफियाला स्वतःकडे खेचत बोलला. क्र क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. धन्यवाद. Thanks for watching. Like and comment and please please do subscribe my channel. Thank you.